अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगावी सोळा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. नाशिक येथील एका इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंगचा कोर्स करत असलेली सोळा वर्षीय तरुणी मालेगावच्या नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंगची प्रॅक्टिस करीत होती. दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता नेहमीप्रमाणे सदर तरुणी हॉस्पिटलमध्ये नर्सिंग प्रॅक्टिससाठी गेली असता पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याने तिला हॉस्पिटलच्या मागील लिफ्टजवळ मोबाईल एक फोटो दाखवून ब्लॅकमेल करीत बळजबरीने तिच्यावर अत्याचार केले. नंतर सदर तरुणी घाबरून तिच्या रूमवर गेली. घडलेला प्रकार तिने तिच्या रूममेट्स, मैत्रिणींना सांगितला, फोनवरून घरी सांगितला. नंतर छावणी पोलीस ठाण्यात धाव घेत तिने गुन्हा दाखल केला असून संशयित आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्यावर पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे.